शेतकरी मित्रांनो नमस्कार. प्रधानमंत्री पिक विमा योजना पंधरा जुलैपर्यंत मुदत होती, आज मुदत संपली. परंतु केंद्र शासनाने नुकतंच हे पत्र जाहीर केलेलं आहे आणि त्यानुसार या पत्राच्या अनुसार एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत या पिक विमा योजनेस मुदतवाढ मिळालेली आहे. याबाबतचा शासन निर्णय देखील आज पंधरा जुलै रोजी आपल्या महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध केलेला आहे. त्यामध्ये स्पष्ट म्हटले आहे की ऑनलाईन पिक विमा अर्ज भरण्यास एकतीस सात दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. हा शासन निर्णय प्रतिभा पाटील यांच्या डिजिटल स्वाक्षरीने आजच संध्याकाळी म्हणजे पंधरा जुलैला निर्गमित करण्यात येत आ आलेला आहे. त्यामुळे अजूनही ज्या शेतकरी बांधवांनी प्रधानमंत्री पिक विमा योजनेचा लाभ घेतला नसेल व आपल्या पिकाचा पिक विमा काढला नसेल त्यांनी तात्काळ जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन पिक विमा काढून घ्या. आपल्या पिक विमा योजनेमध्ये आता फक्त एक रुपयामध्येच आपल्याला पिक विमा काढायचा आहे. या दरम्यान मा माझी लाडकी बहीण योजना हे पण स्कीम चालू झाली होती, त्यामुळे देखील सर्व्हर डाऊनचा प्रॉब्लेम निर्माण झाला होता. त्यामुळेच आता या योजनेला एकतीस जुलैपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. हे पहा, शासनाने एक प्रेस नोट देखील याबाबतची निर्गमित केलेली आहे. त्यामध्ये देखील पिक विमा योजना आणि लाडकी बहीण अशा दोन्हींचे कॉमन अर्ज सर्व्हिस सेंटरला आल्यामुळे तिथे गर्दी झाली आणि त्यामुळे लोक लोकांना म्हणजे शेतकऱ्यांना पिक विमा भरण्यास अवलंब झाला असे पण नमूद करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता जे शेतकरी राहिले असतील त्यांनी सातबारा उतारा, खाते उतारा, Aadhaar card, bank passbook xerox आणि आपण जे पीक शेतामध्ये पेरलं आहे त्याचं स्वयंघोषणापत्र, पीक पाहणी करण्याची ॲपवर लगेच आवश्यकता नाही. तुम्ही पिक विमा काढल्यानंतर जेव्हा पीक पाहणी ॲप चालू होईल त्यावेळेस आपल्या पिकाची त्यावर नोंदणी करून घ्या. पण सध्या पीक पाहणी करण्याची गरज नसून फक्त स्वयंघोषणापत्र पीक पेरणीचं अपलोड करायचं आहे. धन्यवाद. पिक विमा काढून घ्या. धन्यवाद.